महाराष्ट्रातील अतिशय डोंगराळ भागात वसलेलं आणि सांगोला शहरापासून सुमारे 30 किलोमीटर अंतरावर वसलेलं पारे हे गाव. विशेषतः हे गाव राज्यमार्ग 156ला लागून आहे. 2011च्या जनगणनेनुसार 2454 लोकसंख्या असून 827 हेक्टर क्षेत्रफळ या ठिकाणी लाभलंय. यामध्ये बागायत 119 हेक्टर आहे, तर जिरायत 172 हेक्टर आहेत. तसेच वन विभागाच्या अंतर्गत 218 हेक्टर लागवडीचं क्षेत्र 1367 हेक्टर इतकं आहे. विशेषतः पारेगावात पुरुषांपेक्षा महिलांची संख्या जास्त आहे. पारेगावाला दुष्काळ हा पाचवीला पुजलेला असल्यानं हे गाव गेल्या अनेक वर्षापासून विविध योजनांपासून वंचित राहिलं होतं. मात्र याच गावात एका ध्येयवेड्या तरुणानं संपूर्ण गावाचा कायापालट केलाय. तो तरुण म्हणजे विद्यमान उपसरपंच व माजी सरपंच सन्माननीय संतोषजी पाटील. विशेषतः नुकताच त्यांच्या विविध कार्याची दखल घेत त्यांना अनेक पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. संतोष पाटील यांच्या कामाचा पाढा आणि व्याप खूप मोठा आहे. लहान वयापासूनच संतोष पाटील यांनी सामाजिक कार्याची आवड असल्यानं मित्रांना एकत्र करून संपूर्ण गाव स्वच्छ करण्याचा विडा उचलला होता. शैक्षणिक जीवनात विविध माध्यमातून सामाजिक बांधिलकी जपून कार्य करण्याचा झपाटा त्यांनी लावला होता. त्यांच्या कामाची पद्धत पाहूनच गावातील महिला बंधू भगिनींनी संतोष पाटील यांना 2010च्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीच्या रिंगणात उभं करून निवडून आणून सरपंच पदावर विराजमान केलं आणि त्यानंतर गावाच्या विकासाला एक नवी दिशा मिळाली. तेव्हा संतोष पाटील यांनी गावातील ज्येष्ठ मंडळींच्या मार्गदर्शनाखाली गावामध्ये युवकांची फळी निर्माण करून गाव विकासाचा नवीन अध्याय सुरू केला. सरपंच झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी कृषी संजीवनी योजनेमध्ये स्वतःच्या खिशातील सुमारे 25,000 रुपये रक्कम भरून गावाला अनेक दिवसांपासून थकीत वीज बिलापासून मुक्त केला. तसेच सरपंच पदाच्या पहिल्याच ग्रामसभेत गावातील सर्वसामान्य गोरगरीब लोकांची 60% म्हणजे सुमारे 4 लाख रुपये थकीत घरपट्टीही भरली.
विशेषतः ही रक्कम काही मित्रांकडून व व्याजानं पैसे घेऊन जमा करण्यात आली आणि पारे गावाला पर्यावरण ग्राम समृद्धी योजनेचा पुरस्कारही मिळवून दिला. त्यामुळे अनेक विकास कामे पूर्ण झाली. तसेच या ध्येयवेडा तरुण सरपंचानं आपल्या तिसऱ्या ग्रामसभेमध्ये आपलं गाव 80% हागणदारी मुक्त केल्याशिवाय पायात चप्पल न घालण्याचा संकल्प केला. त्या शब्दाला जागून 4.5 वर्ष आपल्या पायात चप्पल न घालता गावाला 80% हागणदारी मुक्त केला. इतकंच नाही तर महाराष्ट्र राज्य विविध मंत्र्यांसह 15 आमदारांना आपल्या गावात बोलावून गावच्या विकासासाठी निधी उपलब्ध करून देण्याची मागणीही केली. विशेषतः त्याचवेळी मोठा समारंभ घेत चप्पल परिधान करीत संकल्प पूर्ण करीत संपूर्ण महाराष्ट्रात एक वेगळा आदर्श निर्माण केला. विशेषतः घरची परिस्थिती बेताची असताना देखील सर्व कार्य सुरू होतं. तसंच राजकीय वारसा संतोष पाटील यांना त्यांच्या वडील आनंदरावजी पाटील यांच्याकडूनच मिळाला आहे. आनंदराव पाटील हे देखील सरपंच होते. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत गावासाठी त्या काळी विविध योजना राबवल्या होत्या. गरिबी पाचवीला पुजल्यानं अनेक अडचणींवर मात करीत होते आणि विशेषतः त्याच काळात ते स्वतः 12वी शिकल्यानं वैमानिकाच्या भरती कॉल तसेच त्यांना आकाशवाणी सोलापूर केंद्रावर गायक म्हणून निवड करण्यात आली होती. या सर्व गोष्टीचा त्याग करून गावासाठी कार्य करू लागले होते आणि आजही लोक बोलतात की त्यांच्यासारखा माणूस कामाचा पक्का आणि प्रामाणिक हा मिळणार नाहीये असं बोललं जातं. त्याचबरोबर पार्श्वभूमीवर संतोष पाटील यांनी देखील MA B.Ed शिक्षण घेऊन कॉलेजवरती प्रोफेसर कार्यरत असताना ते सर्व सोडून गावासाठी त्यांनी त्याग केला. सतत गावच्या हितासाठी झटणाऱ्या या युवकांनी पायाला भिंगरी बांधून प्रत्येक घर ना घर, वाडी ना वाडी, वस्ती ना वस्ती पिंजून काढून विकास कामे केली आहेत. विशेषतः सरपंच आपल्या दारी ही योजना प्रभावीपणे त्यांनी राबवली होती. त्यातून अनेक समस्यांचे निराकरण होऊ लागलं. गावातील लोकांचा सल्ला घेऊन ज्येष्ठ मंडळींना सोबत घेऊन भांडण तंटे मिटवत राहिले. त्यामुळे पारे गावाला तंटामुक्त समितीमार्फत ज्येष्ठ लोकांचे विचारांमार्फत अनेक भांडणं मिटवली गेली व न्यायालयीन खटलेले असलेले ते स्वतः पुढाकार घेऊन त्यांनी ते मिटवली. त्यामुळे गावाला महात्मा गांधी तंटामुक्त पुरस्कार यांना गौरवण्यात आलं व सरपंच संतोष पाटील यांना प्रशस्तीपत्र देऊन न्यायालयानं सन्मानित केलं.
गावामध्ये अनेक प्रशासकीय इमारती नवीन नवीन मंजूर करून गावाला एक वेगळं रूप देण्याचा प्रयत्न त्यांनी केला. त्यामुळं नागरिकांचीही गैरसोय होत नव्हती. यामध्ये अनेक मंत्री, आमदार, जिल्हा परिषद अध्यक्ष यांच्याबरोबर त्यांनी आपल्या कार्याच्या जीवावर निकटचे संबंध ठेवल्यानं या अनेक इमारतींसाठी निधी उपलब्ध झाला. त्यातून मरीमाता मंदिर, दलित समाज मंदिर, जिल्हा परिषद शाळा नवीन तयार झाल्या. ग्रामपंचायतीची इमारत झाली. पशुवैद्यकीय दवाखाना त्याचीही इमारत झाली. शाळेला कंपाऊंड केलं. व्यापार संकुल निर्माण झालं. त्याची संपूर्ण इमारत, त्याचबरोबर गावाला जोडणारे अनेक रस्ते यावेळी विकसित केले गेले. सन 2013मध्ये उमेद अभियान अंतर्गत सरपंच संतोष पाटील यांनी प्रत्येक वाडी वस्तीवर जाऊन महिलांना बचत गटाचं महत्त्व पटवून दिलं आणि त्यातून संपूर्ण गावामध्ये 30 महिला बचत गटांची स्थापना देखील केली व त्यातून ग्रामसंघाची स्थापना झाली. आज या गटाच्या माध्यमातून बँका अनेक प्रकारे आर्थिक मदत करत असल्यानं महिलांमध्ये अनेक उद्योग निर्माण झाले. त्यातून उदरनिर्वाह तर झालाच, परंतु अनेक उद्योगाच्या मार्फत गावची ओळख महिलांनी निर्माण करून दिली व महिला सबलीकरणामध्ये भर पडत गेली. यातूनच महिला धाडसी होऊन गावचा कारभार चालवू लागल्या. त्यातूनच अनेक गरजू महिलांना कामे मिळाली. त्यामुळे महिलांच्या बळकटीकरणाला या ठिकाणी हातभार लागला. त्यासाठी सरपंच यांनी केलेलं काम अभूतपूर्व आहे. त्यातूनच आता सुरू झालेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही योजना राबवत असताना सरपंच पाटील, उपसरपंच संभाजी भोसले व अनेक मित्रपरिवार यांना बरोबर घेऊन प्रत्येक वाडी वस्तीवर, प्रत्येक घरामध्ये जाऊन महिलाची कागदपत्रे गोळा केली, त्यांना त्याची माहिती दिली व त्यातून दिवसभर ऑफलाईन फॉर्म भरले आणि स्वतः झेरॉक्स काढून कोणाचा एकही रुपया न घेता रात्रभर ऑनलाईन फॉर्म भरीत गेले. ही प्रक्रिया 2 महिने चालू होती. रात्रंदिवस या योजनेची संकल्पना राबवून गावातील 300 ते 350 महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना मिळवून दिली. त्याच्या अर्जापासून ते पैसे मिळेपर्यंत अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केल्यानं त्यांना सर्व महिलांनी एकत्र येऊन त्यांचा सत्कार केला आणि त्यांचे आभारही मानले. असे सन्माननीय संतोषजी पाटील.
हा सन्मान आहे तुमच्या कार्याचा, तुमच्या कर्तृत्वाचा आणि गावाला पुढे नेण्याच्या तुमच्या ध्यासाचा. इच्छाशक्तीच्या जोरावर अभिनव कल्पना राबवणाऱ्या, विकासाचा नवा ध्यास घेतलेल्या
पारेगाव सतत चर्चेमध्ये असतं ते स्वच्छतेमुळं. गावाला विविध पुरस्कार यामुळे प्राप्त झालेत. सरपंच पदावर विराजमान झाल्यानंतर संत निरंकारी मंडळाच्या सहकाऱ्यांना आपलं गाव दर महिन्याच्या 1 तारखेला स्वच्छ करण्यासाठी त्यांनी श्रमदान चालू केलं. त्यामुळे संपूर्ण परिसरात आता स्वच्छता दिसू लागली आहे आणि आजपर्यंत हे काम अविरतपणे सुरू आहे. आजच्या घडीला उपसरपंच असताना देखील माझी वसुंधरा या योजनेच्या अंतर्गत 5 भागामध्ये भरीव काम त्यांच्याकडून सुरू आहे. चालू निवडणुकीत निवडून आल्यानंतर पहिल्याच दिवशी गावचे मंदिर म्हणजेच ग्रामपंचायत त्यांनी संपूर्ण स्वच्छ करून घेतली आणि मगच त्या ठिकाणी प्रवेश केला. गावातील सार्वजनिक शौचालय त्यांनी स्वतः स्वच्छ केलं आणि एक नवा आदर्श त्यांनी गावासमोर प्रस्थापित केला. ते म्हणतात, आपण कोणत्या पदावर आहे हे महत्त्वाचं नाही, तर त्या पदावरून आपण काय काय कामे करतो हे महत्त्वाचं. गावांनी आपल्याला याच कामासाठी निवडून दिले याची जाणीव ठेवून ते सातत्यानं नवीन नवीन उपक्रम गावामध्ये राबवत असतात. परिस्थिती नसताना सुद्धा सगळ्या मित्रांना एकत्र करून लोकांच्या मदतीनं त्यांनी चांगली कामं करण्यासाठी प्रयत्न केलेत. खरं तर MA B.Edचं शिक्षण घेऊन एका चांगल्या ठिकाणी कॉलेजवर प्रोफेसर म्हणून त्यांना काम मिळालं होतं. तरीसुद्धा आपल्या कामाचा केंद्रबिंदू म्हणजे आपलं गाव आणि आपल्या गावचा विकास हेच आपलं लक्ष समजून त्यांनी नोकरी न करता सरपंच पदावरून आपल्या कामाला गती दिली व आपल्या शिक्षणाचा फायदा आपल्या गावातील अनेक घटकांचे प्रश्न सोडवण्यासाठी, प्रशासनातील अडचणी दूर करण्यासाठी त्यांनी केला. एक शिकलेला संयमी मनमिळावू युवक आपल्या गावाला सरपंच म्हणून मिळाला आणि गावातील अनेक प्रश्न त्यांनी मार्गी लावले. त्यांचे वक्तृत्व तसेच आक्रमकता यातून सरकारी अधिकाऱ्यांवर एक वेगळा दबाव आणि वचक त्यांनी निर्माण केली आहे आणि त्यातून आपली कामे पूर्ण करून घेण्याची हातोटी त्यांनी निर्माण केली आहे. त्यातूनच त्यांनी गावामध्ये रेशन कार्ड असेल, विविध निराधार योजना असतील, शेतकऱ्यांसाठी वैयक्तिक लाभार्थी योजना असतील, यासाठी गावामध्ये सर्व अधिकाऱ्यांना बोलावून मोफत शिबिरे देखील घेतली. त्याचबरोबर अनेक प्रश्न मार्गी लावलेत. गावातील शेतकऱ्यांना वैयक्तिक लाभांमधून विविध योजना त्यांनी मंजूर करून आणल्या. त्यामध्ये 43 योजना त्यांनी मंजूर करून घेतल्यात. शेतकऱ्यांसाठी त्यांनी अनेक महत्त्वाची कामं केलेली आहेत. शेतकऱ्यांना शेतीची अवजारे असतील, बी बियाणे असतील, पशुवैद्यकीय विभागाअंतर्गत अनेक योजना असोत की मग कृषी विभागामार्फत PM किसान योजना असो, अनेक योजनांवर त्यांचा चांगला अभ्यास असल्यानं कायद्याचं बोट ठेवत त्या अधिकाऱ्यांना धारेवर धरत व त्यातून आपल्या माणसाला कशी योजना मिळेल आणि त्याचा कसा फायदा होईल यासाठी ते सतत प्रयत्नशील असतात. त्यामुळे शेतकऱ्यांना अर्थार्जन होऊ लागल्यानं, त्याचबरोबर गावांमध्ये उद्योगधंद्यांसाठी जागा दिल्यानं अनेक उद्योगधंदे वाढू लागलेत. त्यामुळे गावात अर्थकारण वाढू लागले. युवकांना अनेक उद्योग करण्याची संधी त्या ठिकाणी मिळते. त्याचबरोबर 132 घरकुलं पूर्ण असून 251 घरकुलं मंजूर झालेली आहेत. 120 घरकुलं यांचा सर्वे होऊन काम प्रगतीपथावर आहे. त्यामुळे पंतप्रधान आवास योजना अतिशय सक्षमपणे पूर्णत्वाकडे नेताना ते दिसत आहेत. आपल्या कार्याच्या जोरावर अनेक राजकीय मंत्री असतील, आमदार असतील, खासदार असतील यांच्याशी त्यांचे चांगले संबंध निर्माण झालेत. या माध्यमातून त्यांच्याकडून अनेक निधी आपल्या गावाला जास्तीत जास्त आणून आपल्या गावामध्ये जलयुक्त शिवार असेल, अभियान असो की गावातील खेळाचं मैदान असो, शिक्षण असो, पाणी, रस्ता, लाईट, वृक्षारोपण, गोबर गॅस योजना असो, त्याचबरोबर अनेक इमारती बंधारे असो, त्यांनी करून घेतले. त्यामुळे गावच्या प्रगतीचा आलेख चढता होत गेला. गावाला राष्ट्रीय पेयजल योजनेचं काम मंजूर होण्याकरता 10% लोकवर्गणी म्हणजे जवळपास 4,80,000 रुपये भरायचे होते. त्यासाठी त्यांनी स्वतः खर्च लावून व आपल्याला निवडून दिलेल्या मित्रपरिवाराकडून उसनी रक्कम घेऊन भरल्यानं सर्व वाड्यांवर या योजनेमार्फत पिण्याचं पाणी पहिल्यांदाच गेलंय व गावासाठी उंच व जास्त क्षमतेची टाकी बांधल्यानं पिण्याच्या पाण्याचं नियोजनही चांगलं करता आलंय. त्याचबरोबर त्यांनी म्हैसाळ योजनेच्या पाण्यासाठी तीव्र आंदोलन उभा केलं होतं. म्हैसाळच्या पिण्याचं पाणी आपल्या पारे तलावामध्ये पहिल्यांदाच त्यांनी आणून दाखवलं. त्यावेळी त्या पाण्याच्या स्वागताला अनेक मंत्री, आमदार यांची उपस्थिती त्या ठिकाणी लाभली होती. त्यावेळी एक मोठा उद्घाटनाचा कार्यक्रम त्यांनी घेतला आणि त्यामुळं आजूबाजूच्या गावातील आणि तालुक्यातील अधिकाऱ्यांना त्यांची चांगली ओळख निर्माण झाली. त्यामुळे आज संपूर्ण सांगोला तालुका असेल की आपला जिल्हा असेल, या सरपंचाला अगदी जवळून ओळखतो. सर्व भागात त्यांच्या कार्याचं कौतुक केलं जात आहे. अनेकांना ते मार्गदर्शक म्हणून लाभतायत. म्हैसाळचं पाणी या ठिकाणी उपलब्ध झाल्यानं या भागातील शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावलंय. बागायती क्षेत्राचं प्रमाण वाढलंय, त्यामुळे अनेक युवक शेतीकडे आकर्षले जात आहेत. त्याचबरोबर जोड व्यवसाय असलेला पशु व्यवसायातही या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं केला जातोय. त्यातून शेतकरी कुटुंबाची प्रगती होतीये आणि त्याचबरोबर पाणी अडवा पाणी जिरवा या संकल्पनेतून तयार झालेले पाणी फाउंडेशनचं प्रशिक्षण त्यांनी स्वतः घेऊन आपल्या गावाला आलेलं पाणी वाया न जाऊ देण्यासाठी सर्वांनीही कशा पद्धतीनं पाणी अडवलं पाहिजे आणि जिरवलं पाहिजे याची माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचती केली आहे आणि युवक आणि महिलांची चांगली फळी त्या ठिकाणी निर्माण केली. पाणी फाउंडेशनच्या कामाला रात्रीच्या 12 वाजल्यापासूनच सुरुवात केली जात होती. याच काळामध्ये एप्रिल महिन्यात कडक ऊन होतं.
तरीसुद्धा उन्हामध्ये स्वतः थांबून स्वतःचं कुटुंब असेल, लहान मुलं या सगळ्यांना घेऊन सकाळी अगदी 9 वाजल्यापासून डोंगराळ भागात कामाचं नियोजन करत ते फिरत होते. याला सर्व गावातील गावकऱ्यांनी, युवकांनी, महिलांनी मोठा प्रतिसाद देऊन आपली लहान मुले सोबत घेऊन ते या ठिकाणी येत असत आणि श्रमदानाच्या माध्यमातून हे काम 1.5 महिना सुरू होतं. हे काम करीत असताना कोणत्याही एका रुपयाची अपेक्षा न करता LBS असेल, मातीनाला असेल, शेततलाव असेल, दगडी बांध असतील, अशा सगळ्या प्रकारे गोष्टी त्या ठिकाणी केल्या गेल्या. हे काम सुरू असताना अनेक अडचणींना त्यांना सामोरं जावं लागलं. आर्थिक प्रश्न तर त्या ठिकाणी होताच, परंतु या सगळ्या संघर्षाला तोंड देत त्यांनी डोंगराळ भागातून येणारं पाणी जमिनीखाली जिरून आपल्या गावाला पाणी मिळालं पाहिजे, विहिरींची पाणी पातळी वाढली पाहिजे, पिण्याचा पाण्याचा प्रश्न मिटला पाहिजे ही भावना मनामध्ये ठेवून काम केलं. यावेळी अनेक महापुरुषांच्या जयंत्या असतील, अनेकांचे वाढदिवस असतील, हा सगळा खर्च टाळून तो श्रमदानामध्ये देण्यात आला आणि यातून श्रमदानाचं काम सुरू राहिलं. यावेळी लागणारे उन्हाचे चटकेही सगळ्यांनी आनंदाने झेलले. याच कामामुळं अगदी ऐन उन्हाळ्यातही गावच्या सगळ्या विहिरींना अत्यंत चांगल्या पद्धतीनं पाणी राहिलं. महिलांना काही आनंदाचे क्षण मिळावे यासाठी स्वतःच्या स्वखर्चानं महिलांना कोकण दर्शनची सहल त्यांनी घडवून आणली. त्यामुळे महिला आता गावच्या कोणत्याही कामामध्ये अगदी हिरिरीनं सहभागी होतात. या सगळ्या कामाची दखल घेऊन राज्य शासनानं एक प्रशस्तीपत्र देऊन या कामाचं संपूर्ण महाराष्ट्रभर TV9 वृत्तवाहिनीमार्फत कौतुकही केलं. गावचा हा झालेला गौरव अतिशय भाग्यशाली होता. त्यामुळं गावची एक चांगली ओळख निर्माण झाली. या गावामध्ये नवीन नवीन उपक्रम हे सतत राबवत असल्यानं गावचं नावलौकिक होत आहे. त्यामध्ये संतोष पाटील यांचा सिंहाचा वाटा आहे. आपल्या गावच्या भल्यासाठी, गावाला येणाऱ्या प्रत्येक अडचणी सोडवण्यासाठी, गावात नवीन नवीन संकल्पना आणण्यासाठी ते सतत राबत असतात. गावाला शासनाची मदत मिळवून देण्यासाठी, गावच्या विकासाला अनेक निधी मंजूर करण्यासाठी ते सतत कामामध्ये व्यस्त असतात. योग्य निर्णय क्षमता, महत्त्वाकांक्षा आणि कष्ट करण्याची जिद्द यामुळं गावचा कायापालट झालाय. गाव स्वच्छ सुंदर झालाय आणि अनेक योजनांनी समृद्ध झालाय. गावच्या सर्वांगीण विकासामध्ये त्यांचा मोलाचा वाटा आहे. या विश्वासाच्या जीवावर या भागातील अनेक लोक त्यांच्या कार्याला व कर्तृत्वाला सलाम करतात. म्हणून त्यांना या गावचं मंदिर असलेले ग्रामपंचायत या ठिकाणी 2 वेळा प्रतिनिधी म्हणून निवडून दिलं. त्यातून त्यांनी आपल्या कर्तृत्वातून या ठिकाणी गावचा विकास करून दाखवलाय. मलाही माझं अनमोल मत एका कर्तृत्ववान माणसाला दिलं, निस्वार्थी माणसाला दिलं, याचा सार्थ अभिमान वाटतो. आज त्यांना गावच्या विकासाचा, कर्तृत्वाच्या नव्या ध्यासाचा आदर्श ग्रामरत्न सरपंच पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलंय. त्याबद्दल एक सुज्ञ मतदार म्हणून त्यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांच्या भावी कार्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.